कैलासवासी वसंतदादा काळे यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकीय संस्थांच्या समूहास परिवार असे संबोधले. ही बालवसुधैव कुटुंबकम यापेक्षा कमी नव्हती. कैलासवासी वसंतदादांच्या नेतृत्वाखाली श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना या मातृसंस्थेच्या बरोबर असणाऱ्या इतर सर्व संस्थांना परिवार संबोधण्याचा प्रयत्न दादांनी राजकारणात प्रथमच केला. त्यांच्या निधनानंतर परिवारामध्ये दोन राजकीय प्रवाह निर्माण झाले. कैलासवासी राजाभाऊ औदुंबर पाटील, कैलासवासी राजूबापू पाटील आणि मी एकत्रित काम करू लागलो, तर कैलासवासी भारत भालके यांनी सौतासुभा निर्माण केला. कैलासवासी वसंतदादांचे निधन दोन हजार दोन साली झाले. त्यानंतर दोन हजार चार साली झालेल्या विधानसभा निवडणुकीसाठी विठ्ठल परिवाराकडून राजूबापू पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली. परिवारात फूट पडल्याने मागील तीन चार विधानसभा निवडणुकीच्या निकालाची पुनरावृत्ती होऊन विरोधकांच्या हाती पुन्हा सत्ता गेली. निवडणुकीनंतर मंथन सभा होऊन यापुढील प्रत्येक निवडणुकीत श्री विठ्ठल परिवाराने एकत्रित निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामागे राजूबापूंची भूमिका महत्त्वाची होती. बापूंनी या निर्णयाचे त्यांच्या आयुष्यभर पालन केले, प्रसंगी त्याची किंमत मोजून. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला, पण ते घेतलेल्या निर्णयापासून तसूभरही मागे हटले नाहीत. विठ्ठल परिवाराचे समन्वयक म्हणून त्यांनी निष्ठा, तत्व, विचारांची आयुष्यभर प्रतारणा होऊ दिली नाही. कैलासवासी वसंतदादांच्या निधनानंतर श्री विठ्ठल परिवाराच्या नेतृत्वाची जबाबदारी माझ्यावर पडली. एका बाजूला दुःखाचा डोंगर डोक्यावर असताना बापू मात्र स्थितप्रज्ञपणानं माझ्या पाठीशी उभे राहिले, मला धीर दिला. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत हिरीने प्रचार केला. मी भाळवणी गटातून विजयी झालो. जिल्हा परिषदेमध्येही मी नौखा असताना त्यांनी मला वारंवार मार्गदर्शन केले. सन दोन हजार चार सालच्या विधानसभा निवडणुकीत बापूंनी निकराची झुंज दिली. तालुकाभर त्यांना मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यावेळी त्यांची भूमिका काय देऊ आता होऊ उत्तराई, ठेवता पायी जीव थोडा या संत वचनाप्रमाणे झाली होती. बापूंनी आपल्या मनमिळावू स्वभावामुळे तालुकाभर प्रत्येक पक्षात आपली माणसं निर्माण करून ती जपली होती. एखाद्या विचारावर ठामपणे मत मांडणे, मांडलेल्या मतांवर शेवटपर्यंत ठाम राहिले. एखाद्या आपल्या मतांमध्ये वरिष्ठांची मर्जी दुखावेल या दबावाखाली ते कधीच राहिले नाहीत. त्यांचे हे गुण हेच त्यांच्या यशस्वी राजकारणाचे रहस्य असल्याचे जाणवते. राजू बापूंमधील एकाच वेळी जाणवणारे मित्र, मार्गदर्शक, हितचिंतक हे सारे गुण मला आदर्श वाटत होते. कारखानदारी अथवा राजकारणात आमच्याकडून एखादा चुकीचा निर्णय होत असेल तर ते स्पष्टपणानं आणि परखडपणे माझ्याशी बोलत असत. मी माझी भूमिका मांडल्यानंतर ते कधी समाधानी होत तर कधी नाराज देखील. ती समाधानाची अथवा नाराजीची भावना स्पष्टपणे बोलूनही दाखवत. त्यांच्या वागण्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा होता. ते जे बोलत होते ते स्पष्ट आणि तोंडावर. पाठीमागून टीका अथवा कटकारस्थानाने राजकारण त्यांच्याकडून कधीच झाले नाही.
श्री विठ्ठल परिवारामध्ये पुढे अनेक मतप्रवाह निर्माण झाले. अंतर्गत कलहातून परिवाराच्या संस्थांमध्ये निवडणुकाही झाल्या. त्यावेळी परिवारातील अंतर्गत कलह मिटवण्यासाठी बापू प्रामाणिकपणे काम करीत राहिले आणि त्याच्यामध्ये त्यांना यश देखील आले. नाहीतर ते माझ्या पाठीशी ठामपणानं उभे राहत होते. सन दोन हजार चौदा साली मी काँग्रेस आयमधून माढा विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. बापू तर राष्ट्रवादीत कार्यरत होते. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची होती. त्यावेळी माझ्यावर पक्षीय दबाव वाढत होता, तर दुसरीकडे स्थानिक कार्यकर्ते मला मदत करण्यासाठी ठाम होते. दुहेरी संकटामध्ये सापडलेल्या राजूबापूंची मनाची तगमग मी त्यावेळी जवळून पाहिली होती. मतदानाची तारीख जवळ येत होती. बापूंना मानणारा मतदार वर्ग तटस्थ होता. माझी धगधग वाढत होती. रोजच्या रोज घडामोडींना वेग आला होता. पक्षाकडून बापूंवर प्रचंड दबाव वाढत होता. अशातच बापूंनी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली. विचार विनिमय झाला आणि आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आपण Kalyanrao Kale यांच्या पाठीशी उभा राहत आहोत असा निर्णय बापूंनी जाहीर केला. बापूंची फळी कामाला लागली. निवडणुकीचा नूरच पालटला. माझ्या सहकार्यकर्त्यांमध्ये दहा हत्तीचं बळ आलं. या निवडणुकीत राजबापूंनी माझ्या पाठीमागे राहून महाभारतातील कृष्णाची भूमिका बजावली. त्यांनी या निमित्ताने दोन हजार चार सालच्या निवडणुकीत मी केलेल्या सहकार्याची सव्याज परतफेड केली होती. मागील पाच वर्षापूर्वीपासून श्री विठ्ठल परिवारातील दोन्ही कारखाने आर्थिक संकटामध्ये सापडले. त्यावेळी बापूंच्या खाजगी गूळ पावडर प्रकल्पाच्या कृषीराज शुगरचे उभारणीचे काम सुरू होते. त्यांनी अतिशय काटकसरीने व कमी वेळेत कारखाना उभारणी करून गाळप सुरू केले. परंतु आपल्या खाजगी कारखान्याची झळ विठ्ठल कारखान्यास बसणार नाही याची मनोमन काळजी घेतली. साखर उद्योगातील बारकाव्यांची त्यांना माहिती होती. नवीन घडामोडींचीही ते माहिती माझ्याकडून घेत होते. बदलत्या शासकीय धोरणाप्रमाणे आपण बदललो नाही तर शेतकऱ्यांची कारखानदारी आर्थिक अडचणीत येईल या मतावर ते ठाम होते. त्यासाठी बदलत्या काळाची पावले ओळखून वाटचाल करण्यासाठी बापू आग्रही राहिले. साखर कारखानदारीतून आपण समाजातील पंधरा ते वीस टक्के लोकांचेच राजकारण करू शकतो. मात्र उर्वरित ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नाही रे या वर्गाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आपले स्थानिक स्वराज्य संस्थांवर वर्चस्व असणे गरजेचे आहे. यासाठी बापू आग्रही राहत होते. ग्रामीण भागातील सामान्य जनतेच्या दुःखाने ते हळहळत. त्यांच्या दुःखाच्या वेदना थेट बापूंच्या काळजापर्यंत भिडत होत्या. त्यामुळे दुःखित, शापित, दीनदलित अशा वर्गाचे प्रश्न जाणून घेणे, त्यांची सोडवणूक करणे आणि याचकाच्या ओठावर हसू निर्माण करणे यामध्ये ते धन्यता मानत होते. राजकारणात बड्या लोकांची दहा फायद्याची कामे केली आणि एखादे राहिले तर तो माणूस आपण केलेली दहा कामे सोयीस्कररित्या विसरतो. मात्र गरिबाचे एखादे साधे कामही तो आयुष्यभर ध्यानात ठेवतो. हेच बापूंचे सामान्य माणसाच्या हितासाठी झगडण्याचे साधे सरळ तत्वज्ञान होते. करोनाच्या महामारीचा उद्रेक झाल्यानंतर ते माझ्याशी फोनवर वारंवार चर्चा करत असत. तुम्ही काळजी घ्या, कारखान्याच्या कामानिमित्त तुम्हाला सारखं फिरावं लागतं, जपून राहा, असा त्यांचा वडीलकीचा सल्ला मला वारंवार करोनाच्या तीव्रतेची जाणीव करून द्यायचा.
करोनाच्या काळात गावासह पंचक्रोशीतील रुग्णांना बेड उपलब्ध करून देणे, दवाखान्यात चौकशी करून उपचाराची माहिती घेणे, रुग्णाला व त्याच्या नातेवाईकांना धीर देणे यासह गरजूंना आर्थिक मदत करणे यासारख्या कामात ते घडून गेले होते. त्यांचा दरवाजा सामान्य जनतेसाठी सदा सर्वदा सताड उघडा होता. सामान्य जनतेच्या आरोग्याची काळजी घेणारा हा माणूसच कोरोनाचे लक्ष्य झाला. कुटुंबातील दोघांचा आणि गावातील अनेक जीवाभावाच्या माणसांच्या मृत्यूने बापू खचून गेले होते. त्यांचे आजारपण वाढत होते. दवाखान्यात असणाऱ्या बापूंच्या तब्येतीची मी फोनवरून सातत्याने माहिती घेत होतो. डॉक्टरांशी बोलत होतो. त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणाही होत होती. पण अचानक पण अचानक पहाटेच निरोप आला. पंढरपूर तालुक्यातील विशेषतः भोसे पंचक्रोशीतील सामान्य जनतेला हवा हवासा वाटणारा हा माणूस देवालाही हवा होता. शेवटी देवाने त्याचा हट्ट पुरा केला आणि श्री विठ्ठल परिवाराचा समन्वयक म्हणून काम करणाऱ्या या थोरल्या बंधूप्रमाणे आधार देणाऱ्या माझ्या मार्गदर्शक मित्र, बंधुतुल्य सखा आणि परिवाराच्या समन्वयकाला मी कायमचा मुकलो. बापू आपल्यातून निघून गेले, कधी न परत येणाऱ्या वाटेवर. हे आजही मनाला पटत नाही.